Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
काही दिवसांपूर्वी म्हसरूळ पोलीस ठाण्यात एका रिक्षा चालकाचा दगडाने ठेचून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली होती. त्या घटनेने संपूर्ण परिसर भयभीत झाल्याचे पाहायला मिळाले. त्यातच 25 जून 2024 रोजी रात्री 8 ते 8:30 वाजण्याच्या सुमारास म्हसरूळ टाऊन पोलीस चौकी शेजारील गजपंत मंदिर, दिंडोरी रोड या ठिकाणच्या गणेश किराणा स्टोअर्स अँड पान स्टॉल या दुकानावर अज्ञात इसमांनी धारदार शस्त्र, तलवारी यांच्या साहाय्याने टपरीची पूर्णपणे तोडफोड करून दहशत निर्माण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात हल्लेखोरांचा नेमका उद्देश काय होता हे कारण मात्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. या घटनेत कुणाचीही जीवितहानी झालेली जरी नसली तरी परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले आहे. या हल्ल्याची माहिती पोलिसांना देण्यात आली असून पुढील तपास म्हसरूळ पोलीस करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.